नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 सन 2024-25 करिता आपणाला त्या अभियानाची माहिती कशा पद्धतीने तयार करायची आहे, त्यामध्ये PHOTO वगैरे आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे आहे किंवा तयार करायचे आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्या अभियानाची जी माहिती आहे ते आपण आता पोर्टलवर भरणार आहोत. तर ती पोर्टलवर माहिती भरताना आपल्याला कोणत्या अडचणी येणार आहे आणि आपण त्या अडचणीवर मात करून ती जी माहिती आहे ते सोप्या पद्धतीने अगदी कशा पद्धतीने तिथे भरायची आहे त्या पोर्टलवर, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, या अभियानाची जी पूर्वतयारी आहे ते आपण केलेली आहे. आपली जी माहिती आहे ते आपण कच्ची माहिती तयार करून घेतलेली आहे, त्याचा फॉर्मॅट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपले PHOTOसुद्धा आपण तयार करून त्याची PDF बनवून एक फाईलसुद्धा तयार केलेली आहे. आता फक्त आपल्याला त्या पोर्टलवर माहिती भरायची आहे. तत्पूर्वी मित्रांनो, त्या पोर्टलवर काही अडचणी आलेल्या आहे. अडचणी म्हणजे अशा की संपूर्ण राज्यामध्ये त्या अभियानाची जी माहिती आहे ते भरण्यात येत आहे आणि त्यामुळे त्या पोर्टल जे आहे ते थोडं स्लो झालेलं आहे किंवा ते बरोबर काम नाही करत आहे. तर आपल्याला ते काय करायचं आहे तिथे नेमकं ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, marathishala.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 ही जी माहिती आहे आपल्याला लवकरच आता त्या पोर्टलवर भरायची आहे, कारण त्याचं जे मूल्यांकन आहे ते सुद्धा होणार आहे. तर त्यामुळे त्या पोर्टलवर आपल्याला माहिती भरताना आपल्याला नेमकी माहिती कशी भरायची अगदी सोप्या पद्धतीने, तर मी अगदी सोपी पद्धत आपल्याला सांगणार आहे आणि त्यानुसार जर आपण माहिती भरली तर आपल्याला काहीच अडचणसुद्धा तिथे जाणार नाही आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्याला व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघावं लागणार आहे, तरच आपल्याला ती सर्व माहिती समजणार आहे. आणि याशी संबंधात जे काही डॉक्युमेंट्स आहेत किंवा जे काही फाईल आहे त्यासुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे, ते सुद्धा आपल्या कामात येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो बघा, संपूर्ण तयारी आपली झालेली आहे. आता आपण कॅम्प्युटरच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही साईट सर्च करून घेतली आहे, आपलं स्कूल पोर्टल, आणि तिथे आपण लॉग इन करून घेणार आहोत अगोदर. तर आता मी आपला शाळेचा ID password टाकून इथे लॉग इन करून घेणार आहे. लॉग इन झाल्यानंतर आपण तिथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची संपूर्ण माहिती इथे भरणार आहोत आणि त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा बघणार आहोत. तर बघा, मी माझ्या शाळेचं हे ओपन करून घेतलेलं आहे आणि इथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे टॅब आहे यावर मी क्लिक करून घेणार आहे. मित्रांनो, सध्या ही साईट थोडी स्लो आहे, परंतु आपलं काम अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. फक्त आपल्याला मी जे सांगत आहे त्या ट्रिक वापरायचे आहे आणि ते आपलं काम अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, आता हे पोर्टल ओपन झालेलं आहे. सर्वात अगोदर आपण बघा, आपल्याकडे जे कच्ची माहिती तयारच आहे आपली आणि आपले PHOTO वगैरे तयार आहे. सर्व तयार केल्यानंतरच आपण माहिती भरायला घ्या. ते सर्व कसं तयार करायचं हे सुद्धा आपण सांगितलेलं आहे. तर आपण मित्रांनो एक PDF तयार केलेली होती कच्ची माहिती, तो जो फॉर्मॅट आहे तो आपल्याला कॅम्प्युटरमध्ये ओपन करून घ्यायचा आहे आणि तिथून कॉपी पेस्ट आपण करून घेणार आहोत. आपल्याला काहीच टाईप करायची गरज नाही. इथे फक्त आपण कॉपी करा आणि इकडे पेस्ट करत चला आणि पटापट आपलं ते काम होणार आहे. तर बघा, पहिला मुद्दा मी तिथे कॉपी इकडे करून घेतलेला आहे, तिकडे पेस्ट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व अगोदर माहिती भरणार आहे. आपलं जे थोडक्यात वर्णन आपल्याला प्रत्येक मुद्द्याचं भरायचं आहे ते अगोदर भरून घ्या. त्यानंतर आपण एकत्र सर्व फोटो आपण तिथे अपलोड करणार आहोत, कारण आपण पूर्वतयारी केलेली आहे, त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही आहे. तर बघा, आता इथे एक अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे, कारण मित्रांनो, हे जे थोडक्यात वर्णन आहे यामध्ये आपल्याला जे काही सिम्बॉल्स असतात, जसं स्वल्पविराम असेल किंवा काही कंस वगैरे असेल, तर तो तिथे घेत नाही, त्यामुळे ते आपण काढून टाकणार आहोत इथून. तर बघा, आपल्या त्या फॉर्मॅटमध्ये ते काही आलेले होते, त्यामुळे ते तसं दिसत आहे. तर बघा, कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही फक्त आपल्याला करायचं आहे. आपली जे PDF आपण तयार केलेली आहे किंवा जो फॉर्मॅट तयार केलेला आहे टेक्स्टमध्ये, तो फॉर्मॅट आपण ओपन करून त्याला मिनिमाइज करून ठेवा आणि इकडे कॉपी आणि तिकडे पेस्ट करत चला. तर या पद्धतीने अगदी सहजपणे आपली ती माहिती भरता येणार आहे. तर त्याच पद्धतीने आपण ही माहिती भरून घेणार आहोत पूर्ण. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं, 2-3 मुद्दे झाल्यानंतर आपण तिथे स्क्रोल करून खाली या आणि ते माहिती जी आहे ते सेव्ह करत चला. एकत्र पूर्ण एका वेळेस करायला जाल तर ती होणार नाही किंवा मग तिथे एरर दाखवणार. कारण सध्या मित्रांनो, हे जे पोर्टल आहे हे खूप स्लो झालेलं आहे, त्यामुळे इथे काही अडचणी येत आहे. तर बघा, आपण या पद्धतीने जर गेलात तर आपलं काम ते बरोबर होणार आहे. तर बघा, मी 4 मुद्दे तिथे भरून घेतले आणि त्यानंतर ते सेव्ह करून घेतलेले आहे. सेव्ह केल्यानंतर आपली माहिती ते सेव्ह होऊन राहणार आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला ते फायनलाइज करायचं आहे. तर आपण याच व्हिडिओमध्ये संपूर्ण ते बघणार आहोत. तर बघा, सध्या आपण जे थोडक्यात वर्णन आहे प्रत्येक मुद्द्याचं ते आपण भरून घेत आहोत इथे आणि आपण त्यानंतर संपूर्ण जे फोटो वगैरे येणार आहे ते एकत्र भरणार आहोत. कारण आपली सर्व कच्ची माहिती तयार आहे मित्रांनो, आपले फोटो फाईल सुद्धा तयार आहे, त्यामुळे आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही आहे. आणि त्यामुळे आपण इथे फक्त कॉपी पेस्ट करणार आहोत, आपल्याला कुठे टाईप वगैरे काहीच करायची गरज नाही. तर बघा, आपला जो फॉर्मॅट आहे तो मी तिकडे मिनिमाइज करून ठेवलेला आहे, तिकडून कॉपी आणि इकडे पेस्ट आपण करत आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण भरला तर आपल्याला अडचण सुद्धा जाणार नाही आहे आणि आपलं काम थोडं फास्ट होणार आहे. तर बघा, आता बरेचसे मुद्दे इथे भरून झालेले आहेत. 4-5 मुद्दे झाल्यानंतर मित्रांनो, अगदी काळजीपूर्वक आपल्याला ते सेव्ह करत चालायचं आहे, कारण साईट स्लो आहे, त्यामुळे आपली केलेली मेहनत वाया जाण्याची शक्यता आहे इथे. तर आपण जर 3-4 मुद्दे भरल्यानंतर इथे सेव्ह करत गेलात तर आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही आहे किंवा ते हँग होणार नाही आहे. तर बघा, आता बरेचसे मुद्दे इथे झालेले आहे. 3 मुद्द्यामध्ये, 3 सेक्शन मध्ये मित्रांनो आपल्याला ही माहिती भरायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर हे पहिलं सेक्शन आपलं सुरू आहे इथे आणि त्यानंतर दुसरं आणि त्यानंतर तिसरं. त्यानंतर आपल्याला फोटो सुद्धा इथे अपलोड करायचे आहे.
तर बघा, आता मी खाली येऊन आता ते सेव्ह करून घेणार आहे. 3-4 मुद्दे झालेले आहे. Data save successfully, click here वर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ते पुन्हा परत येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जे थोडक्यात वर्णन आहे प्रत्येक मुद्द्याचं ते आपण भरत आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने ते आपलं कॉपी पेस्ट करून ते आपलं काम होत आहे. जर आपण मित्रांनो टाईप करत बसलात तर आपल्याला खूप वेळ लागणार आहे आणि त्यामुळे आपलं काम थोडं वाढणार आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने आपली ही जी माहिती आहे, थोडक्यात जे वर्णन आहे प्रत्येक मुद्द्याचं, ते बहुतेक आता कंप्लीट झालेलं आहे. आता आपण इथे फोटो अपलोड करणार आहोत. तर बघा, बहुतेक मुद्दे जे आहे ते झालेले आहे. आता आपली जे फोटो फाईल आहे ते आपण आता ओपन करून घेणार आहोत आणि तिथे आपल्याला पूर्ण जे फोटो आहे ते डाउनलोड करून घ्यायचे आहे अगोदर. आपल्या कम्प्युटरमध्ये अगदी सहजपणे ते होणार आहे आणि नंतर ते आपण तिथे अपलोड करणार आहोत. तर बघा, आता इथे चूज फाईलवर आपण क्लिक करत आहोत फोटो अपलोड करण्यासाठी. प्रत्येक फोटो आपल्याला माहित आहे कुठे आपला आहे किंवा कोणता आपण त्याला नाव दिलेलं आहे. जसं मी तिथे नंबरिंग केलेलं होतं त्यानुसार मी आता ते फोटो अपलोड करून घेणार आहे. तर बघा, मला नंबरिंग माहित आहे त्याची, कोणता फोटो कोणत्या नंबरचा आहे, तर त्यानुसार मी तिथे ते अपलोड करून घेणार आहे. तर बघा, ते सुद्धा अगदी सहजपणे होणार आहे. आणि मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला तेच ट्रिक वापरायची आहे. 3 ते 4 फोटो आपण अपलोड केल्यानंतर तिथे आपल्याला सेव्ह करून घ्यायचे आहे. तर बघा, 2-3 फोटो झालेले आहे. आता मी तिथे सेव्ह करून घेणार आहे ते. हे सुद्धा अगदी सहजपणे होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपली जी माहिती आहे हे पूर्ण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 ची हे माहिती पूर्ण भरल्या जाणार आहे. कारण मित्रांनो, आपल्याला हे संपूर्ण माहिती भरावीच लागणार आहे, प्रत्येक शाळेला हे कंपल्सरी आहे. आणि तिथे सर्व जे फोटो आणि जे माहिती आहे ते प्रत्येक माहिती भरल्याशिवाय ते समोर सुद्धा जाणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक मुद्द्याची माहिती भरायची आहे आणि ती तिथे सेव्ह करायची आहे. आणि संपूर्ण माहिती झाल्यानंतर आपल्याला ते फायनलाइज करावं लागणार आहे. तर आपण जे मुद्द्यांची माहिती होती थोडक्यात वर्णन, ते आपण संपूर्ण कॉपी पेस्ट करून तिथे भरून घेतलेलं आहे. आता आपण फोटो तिथे अपलोड करून घेत आहोत संपूर्ण एकत्रच. तर बघा, बहुतेक फोटो अगदी सहजपणे तिथे अपलोड होणार आहे. काल आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे फोटो कसे तयार करायचे, PDF वगैरे कशी तयार करायची बघितलेलं होतं, ते संपूर्ण आपलं तयार आहे. मित्रांनो, आपण ही माहिती भरण्यासाठी पूर्वतयारीनिशी तिथे बसा, तेव्हाच आपलं काम अगदी सहजपणे होणार आहे. कारण पोर्टल स्लो आहे, त्यामुळे आपल्याला खूप अडचण जाणार आहे तिथे. जर आपण या पद्धतीने गेलात तर आपल्याला कुठेही तिथे अडचण जाणार नाही आणि आपलं काम अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, 3 ते 4 फोटो झाल्याबरोबर मी तिथे सेव्ह करून घेत आहे आणि सेव्ह झाल्यानंतर तिथे आपल्याला ते जे फोटोचं सेक्शन आहे तिथे आपल्याला तो फोटो तिथे ते नाव दिसत आहे फोटोचं नंबरिंग मध्ये. तर बघा, डाटा सेव्ह सक्सेसफुली करत चालायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने ते एक एक फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. 4 ते 5 फोटो किंवा 3-4 फोटो झाल्याबरोबर आपण तिथे सेव्ह करत चला. आणि मित्रांनो, शक्यतो आपण दुपारच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ही माहिती भरा. काल मी रात्री भरली, खूप जास्त साईट स्लो होती, परंतु मी या पद्धतीने भरल्यामुळे मला तेवढी अडचण नाही गेली.
जर आपल्याकडे नेट वगैरे चांगलं असेल तर आपलं काम सहजपणे होणार आहे. तर बघा, आता बहुतेक फोटो आपले भरून झालेले आहे अशा पद्धतीने. तर आपल्याला पूर्ण एकदा चेक करून घ्यायचं आहे, संपूर्ण माहिती भरल्या गेली आहे की नाही आहे. तर बघा, इथे संपूर्ण माहिती भरल्या गेलेली आहे माझ्या शाळेची. आता स्क्रोल करून आपण पुन्हा खाली येणार आहोत, कारण आपण सर्व सेव्ह करून घेतलेलं आहे, तिथे सर्व दिसत आहे. आता आपल्याला ही जी माहिती आहे खाली, आता मित्रांनो ज्या 3 टॅब आहे, आपण प्रत्येक याच्यामध्ये ते माहिती सेव्ह करत गेलेलो आहोत. आता आपल्याला फायनलाइज करून घेणे आहे. तर बघा, आपण सेव्ह माहिती केलेली आहे. आता फायनलाइजचं जे बटन आहे मधातलं, त्यावर आपल्याला क्लिक करून ही माहिती फायनलाइज करायची आहे. तर बघा, मी फायनलाइज वर क्लिक केलेलं आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. ही महत्वाची स्टेप असणार आहे. इथे आपल्याला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे मुख्याध्यापकाचा. आता मी माझा मोबाईल क्रमांक टाकणार आहे, कारण मी माझ्या शाळेची माहिती भरत आहे. आणि त्यानंतर खाली HM name म्हणून आहे, तिथे आपल्याला HM name टाकायचं आहे, जे काही असेल ते. तर बघा, मी आता ते नाव टाकून घेतलेलं आहे आणि सबमिट करत आहे. तर बघा, इथे इनव्हॅलिड नेम म्हणताय, कारण मित्रांनो मी तिथे मराठीमध्ये नाव टाकून घेतलेलं होतं, तर आपल्याला इंग्रजीमध्ये नाव टाकायचं आहे. तर बघा, मी आता इंग्रजीमध्ये नाव टाकून घेतलेलं आहे. आता त्याला सबमिट करणार आहे. सबमिट केल्यानंतर बघा, इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, आपल्याला खरंच फायनलाइज करायचं आहे का असं विचारत आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे अगदी सहजपणे. तर बघा, मी आता ओके करणार आहे आणि डाटा is finalise, म्हणजे आपला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा डाटा जो आहे हा फायनलाइज झालेला आहे अगदी सहजपणे. तर बघा, याला सिम्पली आपण ओके करणार आहोत आणि आता स्क्रोल करून पुन्हा वर जाणार आहोत. तर बघा, आता इथे खालच्या टॅब पूर्ण गेलेला आहे, फक्त बॅकचा तिथे बटन राहिलेलं आहे. आता इथे आपण जर वर गेलो तर बघा मित्रांनो, आपल्याला त्या याच्यावर बाजूला हिरव्या रंगामध्ये एक बटन आलेली आहे आणि तिथे डाटा is finalise म्हणून लिहून आहे. म्हणजे आपल्या शाळेचा हा जो डाटा आहे हा अगदी सहजपणे फायनलाइज झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जर या पद्धतीने ही जर माहिती भरली तर आपली अगदी सहजपणे माहिती भरल्या जाणार आहे आणि आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि अपेक्षा आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला अगदी सहजपणे समजलेली असेल. तर अपेक्षा आहे मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ समजलेला असेल, आवडलेला असेल. आपण जर अशा पद्धतीने ही माहिती भरली तर आपली अगदी सहजपणे आपल्याला ती माहिती भरता येणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.